नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सर्व मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघत आहोत आनंददायी शनिवार उपक्रम व्हिडिओ भाग क्रमांक सहा, शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी कोणते उपक्रम आपण घेणार आहोत, तर याविषयी आपण या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष इयत्ता पहिली ते आठवीचे उपक्रम आपण बघणार आहोत. तर बघूया आपण कोणते उपक्रम आपण नेमके घेणार आहोत. तर इयत्ता पहिली व दुसरीसाठी चे उपक्रम कोणते असणार आहे. व्यक्तिमत्व विकास, माझे आरोग्य, उपक्रम क्रमांक एक. उपक्रमाचे नाव आहे माझी दिनचर्या. पूर्वनियोजित कृती विद्यार्थ्यांना विचारावयाच्या प्रश्नाची यादी तयार करतील. जसे तुम्ही सकाळी किती वाजता उठता, त्यानंतर तुम्ही काय काय करता, घड्याळातील वेळ पाहून त्यावेळी तुम्ही काय काय करत असता ते सांगा. उदाहरणार्थ सकाळी नऊ वाजता, दुपारी दोन वाजता इत्यादी. दिनचर्या दर्शविणारी चित्रे गोळा करतात, तक्ता तयार करतात. त्यापैकी काही चित्रे ही आदर्श दिनचर्येशी सुसंगत नसणारी देखील असावीत. विकसित होणारी कौशल्य यामध्ये बघा, निरीक्षण क्षमता, संभाषण, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, व्यक्तिमत्व विकास. आवश्यक साहित्यासाठी काय लागणार तर दिनचर्याविषयक कार्ड्स किंवा तक्ते. यामध्ये शिक्षकाची कृती काय असणार हे आपण कृपया वाचून घ्यायचं आहे. पुढे बघूया आपण. तर बघा, हे सूर्योदया दयापूर्वी उठणे, नंतर प्रातविधी करणे, दात घासणे, आंघोळ करणे, केस विंचरणे, जेवण करणे, स्वच्छ कपडे घालणे, शाळेत जाणे, मैदानावर खेळणे, अभ्यास करणे, घरची कामे करणे, झोपणे इत्यादी. तर शिक्षक विद्यार्थ्यांना चित्रतक्ता दाखवून त्याविषयी वरील नमुना नमुना तक्ता हा प्रश्न विचारतील. त्यामध्ये विद्यार्थ्याच्या दिनचर्येविषयी प्रहारानुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ व रात्र विचारतील. घड्याळात वेळ दाखवून उदाहरणार्थ सकाळी नऊ वाजता यावेळी तुम्ही काय करता हे विचारतील. यामधून आदर्श दिनचर्येविषयी विद्यार्थ्याची खालील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करतील. उठण्याची वेळ, न्याहारीची वेळ, जेवणाची वेळ, खेळण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ. ज्या विद्यार्थ्यांची दिनचर्या आरोग्यदायी नाही त्यांच्याशी स्वतः संवाद साधून मार्गदर्शन करतील. लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य संपदा लाभे. Early to bed early to rise make you healthy wealthy and wise या सुभाषितांवर चर्चा करतील.
पुढे बघूया आपण विद्यार्थ्याची कृती काय असेल. तर या ठिकाणी आपण ही कृती वाचून घ्यायची आहे. टीप आहे, सदर स्तरावरील विद्यार्थ्यासाठी यासोबतच इतर व्यक्तिमत्वाविषयक उपक्रमाचे आयोजन शिक्षक स्वतःच्या सर्जनशीलतेने करू शकतील. यावरती काही बंधन नाही. या, यामध्ये खूप लवचिकता असेल. आपण यापेक्षा वेगळाही उपक्रम यामध्ये राबवू शकतो. तर हे झाले इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी. आता बघूया आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी कोणते उपक्रम आपण आपल्याला राबवायचे आहेत. तर कृषीविषयक साक्षरता उपक्रम क्रमांक एक, उपक्रमाचे नाव आहे माझी छोटीशी बाग किंवा परसबाग हा उपक्रम. यामध्ये पूर्वनियोजित कृती, तर विद्यार्थ्यांमध्ये कृषीविषयक साक्षरता विक-, विकसित होण्यासाठी माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम आयोजित करणे. या अंतर्गत शिक्षक पुढील कृतीचे आयोजन करतील. तर शालेय परिसरात परसबाग तयार करणे व देखभाल करणे, वर्गाच्या रिकाम्या जागेत कुंडीत रोपे लावून त्यांची जोपासना करणे, शालेय परिसरातील जमा होणारा कचरा जसे पालापाचोळा, फळांची साली, भाज्यांची देठे संकलित करून त्यापासून कंपोस्ट खत निर्मिती करणे आणि त्याचा वापर करणे. विकसित होणारे कौशल्य यामध्ये आणि फलनिष्पत्ती आपल्याला काय मिळणार आहे, तर पर्यावरण संरक्षण, संवर्धन, निसर्गप्रेम आणि सर्जनशीलता. यामध्ये आवश्यक साहित्य काय असेल तर विविध प्रकारची रोपे, रोपे, फुलझाडे, कुंड्या किंवा रिकामे पत्र्याचे डबे, रंगांचे रिकामे डबे इत्यादी. नंतर शिक्षक कृती आपण ही वाचून घ्यायची आहे की हा उपक्रम आपल्याला कशा प्रकारचा राबवायचा आहे. पुढे बघूया आपण, यामध्ये सर्व हे पॉइंट आहेत. विद्यार्थ्याची कृती आहे, यानंतर संदर्भ साहित्य आहे, परसबाग तयार करण्यासंबंधीचे व्हिडिओ, माहिती पुस्तिका आपण यूट्यूबवरती खूप सर्च केल्यानंतर सर्व येऊन जाईल. तरी विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपल्याला वाचायची आहे. यामधला उपक्रम क्रमांक दोन आहे बघा. उपक्रमाचे नाव आहे कृषी अवजारे ओळख उपक्रम पूर्वनियोजित कृती. तर विद्यार्थ्यांमध्ये कृषीविषयक साक्षरता विकसित होण्यासाठी कृषी अवजारे ओळख उपक्रम आयोजित करतात. या उपक्रमांतर्गत नियोजित करावयाच्या कृती. तर आपण हे सर्व नीट समजपूर्वक वाचून घ्यायचं आहे आणि हा उपक्रम आपल्याला चांगल्या प्रकारे राबवायचा आहे. त्यानंतर शिक्षकाची कृती काय असेल, विद्यार्थ्याची कृती काय असेल आणि या संदर्भात जे संदर्भ साहित्य आहे तर यूट्यूबवरती भरपूर काही व्हिडिओ आणि आनंददायी शासनाने पुरवलेली आनंददायी पुस्तिका शनिवारची यामध्ये सुद्धा भरपूर व्हिडिओ उपलब्ध आहेत, म्हणजे लिंक उपलब्ध आहे, आपण ते बघू शकता. परसबाग तयार करण्यासंबंधीचे व्हिडिओ आणि माहिती पुस्तिका सुद्धा आहे. इयत्ता सहावी ते आठवी साठी आपण कोणते उपक्रम राबवणार आहोत? व्यक्तिमत्व विकास उपक्रम क्रमांक एक, उपक्रमाचे नाव आहे नकाशावरील माझे स्थान.
यानंतर पूर्वनियोजित कृती. शिक्षक विद्यार्थ्यांना आपण कोठे राहतो याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करतील. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद तयार करतील. त्यावरती जसे स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घराचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि पिनकोड. पत्ता लिहिण्यासाठी लागणारी माहिती जसे गाव, शहर, जिल्हा, राज्य, देश याबद्दल माहिती देतील. यामध्ये विकसित होणारे जे कौशल्य आहेत, फलनिष्पत्ती आहे, हे आहे संभाषण, बौद्धिक विकास आणि तंत्रज्ञान कौशल्य. यासाठी आवश्यक लागणारे साहित्य आहेत. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र. त्यानंतर मोबाईल किंवा संगणकावर मॅप ॲप असलेले मॅपच किंवा गुगलवरती आपण हे दाखवू शकतो. शिक्षक विद्यार्थ्यांना पत्ता कसा लिहावा हे समजून सांगतील आणि पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद प्रत्येक विद्यार्थ्याला देतील. त्यामध्ये स्वतःचे नाव, वडिलांचे नाव हे स-, हा सर्व पत्ता त्यामध्ये असेल. नंतर शिक्षक विद्यार्थ्यांना आपले गाव, शहर नकाशावर शोधण्यास सांगतील. शिक्षक मोबाईल किंवा संगणकावर नकाशा दाखविणारा ॲप ओपन करून त्यावर शाळेचा पत्ता शोधून शाळेचे स्थान जिल्ह्यात, राज्यात व देशात झूम इन किंवा झूम आउट करून दाखवतील. यानंतर विद्यार्थ्याची कृती काय असेल तर हा पूर्ण पत्ता भरतील आणि नंतर विद्यार्थी पत्ता लिहिलेला कागद हा स्वतः संचिकेमध्ये लावतील. यानंतर यामध्ये संदर्भ साहित्य ही यूट्यूबची या ठिकाणी लिंक दिलेली आहे आणि पूरक कृती आहे मॅप ट्रिक्स आणि map reading, type of map. उपक्रम क्रमांक दोन आहे बघा यामधला. उपक्रमाचे नाव आहे एक दिवस व्यावसायिका संगे. पूर्वनियोजित कृती शिक्षक विद्यार्थ्यांना खालील आपल्या परिसरातील विविध व्यवसाय व व्यावसायिकांची माहिती देतील. परिसरातील कोणत्याही एका व्यावसायिकासोबत एक दिवस राहून त्यांचे संपूर्ण कार्य व दिनक्रम समजून घेण्याबाबत सांगतील. विकसित होणारी कौशल्यामध्ये आर्थिक साक्षरता, समान अनुभव, नंतर व्यावसायिक कौशल्याची माहिती आणि विश्लेषण, मत मांडणे, निरीक्षण, संप्रेषण वगैरे. यामध्ये वही आणि पेन साहित्य लागेल. शिक्षकाची कृती आपण ही चांगली वाचून घ्याय घ्यायची आहे. नंतर यामध्ये विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपण नीट काळजीपूर्वक वाचायची आहे आणि हा उपक्रम आनंददायी शनिवार या दिवशी सादरीकरण व चर्चा करतील. संदर्भ साहित्य काय असेल तर विविध व्यावसायिकांची माहिती मोठ्या स्वरूपात सदर उपक्रम विद्यार्थ्याचे गट करून घेता येईल. नंतर आहे उपक्रम क्रमांक तीन. उपक्रमाचे नाव आहे सोडवून तर पहा. यामध्ये विविध पारंपरिक कोडी, बौद्धिक खेळ, हुमणे याची माहिती एकत्रित करतील. त्याचबरोबर वर्तमानपत्रातील बौद्धिक खेळ उदाहरणार्थ सुडोकू, शब्दकोडे, अंककोडे याविषयी एकत्रित मांडणी करतील. विकसित कौशल्य आणि फलनिष्पत्ती तर कार्यकारण भाव, चिकित्सक विचार, पडताळा खेळे, सर्जनशीलता, बौद्धिक विकास, भाषिक विकास. आवश्यक साहित्यामध्ये विविध कोडी, चित्रे, शब्दकोडे वगैरे हे सर्व काही असतील. यामध्ये शिक्षकाची कृती आणि विद्यार्थ्याची कृती सुद्धा असणार आहे.
तर हा उपक्रम सुद्धा एकदम मजेशीर उपक्रम आहे. यानंतर संदर्भ साहित्य, जादुई गणित पुस्तिका, वर्तमानपत्रातील शाब्दिक कोडे, सुडोकू वगैरे वगैरे, किंवा आपणही शाब्दिक कोडे वगैरे तयार करून विद्यार्थ्यांना सोडवायला देऊ शकतो. नंतर आहे उपक्रम क्रमांक चार. उपक्रमाचे नाव आहे अभिरूप ग्रामसभा पूर्वनियोजित कृती. हे इयत्ता सहावी ते आठवी साठीचे उपक्रम आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांना गावातील ग्रामपंचायत त्याची कार्यपद्धती याविषयी सविस्तर माहिती देतील. आवश्यकतेनुसार संबंधित व्हिडिओ सादरीकरण, प्रत्यक्ष ग्रामपंचायतीतील भेट देण्याचे नियोजन करतील. अभ्यासाकरिता आणि अधिक माहितीकरिता पुरेसा कालावधी व स्रोत उपलब्ध करून देतील, जसे इंटरनेट वगैरे, संगणक, या सर्व गोष्टी. यामध्ये सर्व शिक्षकांची कृती आणि विद्यार्थ्यांची कृती सुद्धा दिलेली आहे. आपण हे काळजीपूर्वक याचं वाचन करून हा उपक्रम सुद्धा एकदम मजेशीर उपक्रम आहे, म्हणजे नवीनतम माहिती विद्यार्थ्यांना मिळेल. तर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शिक्षक बंधू आणि विद्यार्थ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.